इथे तयार आहेत आपला चिंबोऱ्यांचा रस्सा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चिंबोऱ्यांचा रस्सा. या गोड्या पाण्यातल्या चिंबोऱ्या आहेत. या साफ करून यांचे फांगडे आणि या नंग्या आहेत या वेगळे करून घेतलेल्या आहेत आणि या चिंबोरीचा पाठीमागचा भाग पण काढून घेतलेला आहे. आपण चिंबोऱ्या पूर्ण साफ करून घेतलेल्या आहेत. आता यांचा आपण रस्सा बनवूया. तर आज आपण बनवणार आहोत गावठी चिंबोऱ्यांचा झणझणीत रस्सा. त्यासाठी इथे मी 3 ते 4 चमच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात मी हिंग टाकून घेते, ठेचलेला लसूण, लसूण चांगला गुलाबी झालेला आहे, त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आपण. मी हळद टाकते अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच आणि आगरी मसाला मी 4 चमच टाकते. मसाले चांगले प्रकारे शिजवून घेतलेले आहेत. त्यात आता कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून घेते. वाटण चांगल्या प्रकारे मिक्स करते. ग्रेव्हीला छानपैकी तेल सुटलेलं आहे. यात आता आपण चिंबोऱ्या सोडून घेऊ एक एक. त्या गोऱ्या पाण्याच्या चिंबोऱ्या आहेत. हे फांगडे पण घालून घेऊ. सर्व चिंबोऱ्या आता मी मिक्स करून घेते. सर्व चिंबोऱ्या छानपैकी मिक्स करून झालेल्या आहेत. आता मी पाणी टाकते त्यात. पाणी आपण जे वाटण केलेलं आहे तोच पाणी टाकणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेते 1 चम्मच. वर मी झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनिटं शिजवून घेते. वर आपण पाणी घालून घेऊ. आता 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण काढून बघते. छान प्रकारे रश्श्याला आपले उकळी आलेली आहे. इथे तयार आहे आपला गावठी चिंबोऱ्यांचा झणझणीत असा रस्सा. तुम्ही बघू शकता.
तयार आहे आपला झणझणीत असा चिंबोऱ्यांचा रस्सा. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.